कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला वीज पुरवठा करण्यात येऊ नये असं उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत. त्या अनुषंगाने ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत महावितरण आणि टोरंट या दोन्ही वीज कंपन्यांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करावे असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये, तसेच वीज पुरवठा करताना संबंधित बांधकाम अधिकृत असल्याची खातरजमा वीज कंपन्यांनी करावी. या संदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बुधवारी दुपारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात महापालिका अधिकारी, महावितरण कंपनी आणि टोरंट वीज कंपनी यांच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. ज्या बांधकामांसाठी वीज पुरवठा मागितला असेल त्या बांधकामांच्या अधिकृतपणाबाबतच कागदपत्रांची खातरजमा केल्याशिवाय वीज पुरवठा न करणे हे वीज कंपन्यांचं कायदेशीर कर्तव्य आहे. केवळ प्रतिज्ञापत्र किंवा अर्ज यांच्या बळावर वीज पुरवठा करता येणार नाही. ही अतिशय महत्वाची आणि गंभीर बाब असून महापालिका आयुक्तांनी त्या संदर्भात महावितरण आणि इतर वीज कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करावा. केवळ अधिकृत बांधकामालाच वीज पुरवठा केला जाईल या दृष्टीने पावलं उचलावीत असं उच्च न्यायालयाचे आदेश दिले आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची सविस्तर माहिती आयुक्त राव यांनी बैठकीत दिली आहे. या संदर्भात आजपासून दोन्ही कंपन्यांनी बांधकामाच्या अधिकृतपणाची खात्री केल्याशिवाय वीज पुरवठा देऊ नये असे स्पष्ट निर्देशही दिले आहेत. ग्राहकांना त्रास होऊ नये आणि अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा होऊ नये या दृष्टीने या परिस्थितीतून कंपन्यांनी वरिष्ठ पातळीवर मार्ग काढावा. त्यासाठी महापालिकेच्या शहर विकास विभागाचंही सहकार्य घ्यावं असंही सूचना आयुक्त राव यांनी केल्या आहेत. विजेसाठी अर्ज केल्यानंतर किती काळ वीज पुरवठा दिला पाहिजे यासाठी जशी मार्गदर्शक तत्व आहेत त्याचप्रमाणे अनधिकृत बांधकामांना वीज जोडणी देता येणार नाही हेही उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे त्यासाठी तातडीनं कार्यपद्धती निश्चित करावी असंही आयुक्त राव म्हणाले आहेत. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपनगर अभियंता शुभांगी केसवानी, विधी अधिकारी मकरंद काळे, महावितरणचे मुख्य अभियंता संजय पाटील, अधीक्षक अभियंता युवराज मेश्राम, टोरंट कंपनीचे महाव्यवस्थापक प्रवीणचंद पांचाळ, सहमहाव्यवस्थापक विनय बहल, जनसंपर्क अधिकारी शशिकांत कोठेकर उपस्थित होते.